आपल्या तमाम लोक मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती आरक्षणाच्या उपवर्गीकरणाचा जो निर्णय हाती घेतलेला आहे, यामध्ये अनेक वक्त्यांनी या ठिकाणी आपलं वक्तव्य केलं, परंतु आपण सर्वजण, तुम्हाला मी अतिशय सोप्या भाषेत समजावून सांगतो, आरक्षण म्हणजे काय, उपवर्गीकरण म्हणजे काय. तर आजपर्यंत आपण बघितलं, या अनुसूचित जातीच्या प्रवर्गामध्ये एकूण 59 जाती येतात. आजपर्यंत परिस्थिती अशी होती की जेवायला बसल्यानंतर भाकरी असायच्या 13 आणि जेवायला बसणारी मंडळी असायची 59. मग 13 भाकरी 59 लोकांना कशा दिल्या जातील, हा प्रश्न अतिशय गंभीर होता. मग त्यामध्ये जर मी संदिप मानकर तुमच्या सगळ्यांपेक्षा हुशार असेल तर तुमच्या ताटातली भाकर मी माझ्याकडे ओढण्याचा प्रयत्न आतापर्यंत करत होतो. म्हणून याला चपराक बसविण्यासाठी माननीय सर्वोच्च न्यायालयाने हा जो निर्णय हाती घेतलेला आहे की आता आपल्या या आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. म्हणून यानंतर अनुसूचित जातीच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये मातंग समाज हा दुसऱ्या क्रमांकावर येतो. म्हणून 13 टक्क्यातनं आजपर्यंत आता जो निर्णय होईल त्या 13 भाकरीमधून 3 भाकरी जरी मिळाल्या तरी त्या स्वतंत्र माझ्या तमाम मातंग समाजाच्या असतील. धन्यवाद. जय हिंद, जय लहुजी.